तिथे जे पंडे वगैरे आहेत त्यांनी पाहिलं की त्याचं जे मूळ बुद्धाचं स्थान आहे, बुद्धाचं नाव आहे, बुद्धाचं कार्य आहे, बुद्धाचे विचार आहे, ते कुठल्या कुठे गेले आणि तिथे सध्या पंडे वेगळ्या वेगळ्या माध्यमातून पिंडदान करतायत. ते पंडे सगळेचे सगळे ब्राह्मण नाहीत, इतरही आहेत, पण प्रामुख्याने ज्यांना तिकडे भूमिहार म्हणतात, ब्राह्मणांमधलाच एक प्रकार, ते तिथे जास्त पंडे आहेत. सरकार जरी भाजपचं असलं तरी आर एस एस अत्यंत पॉवरफुल झालेली आहे आणि आर एस एस तिथे सहजासहजी कोणाला येऊ देत नाही. वेगवेगळ्या पद्धतीने काही ना काही तिथे सांगत असतात आणि तिथल्या दुकानदारांना विशेषतः त्यांनी असं भडकवलेलं आहे की इथलं जर सगळं आपलं हे वर्चस्व संपलं आणि बौद्ध इथे आले तर तुमचं कोणी काही घेणार नाही आणि तुमची सगळेचे सगळे उपाशी माराल, अशी एक तिथली बा भाग आहे. हे एक आंदोलन, जसं बाबरी मस्जिदीचं आंदोलन झालं तर बाबरी मस्जिदीच्या आंदोलनातून मुस्लिमांना काही मिळालं नाही, काही मिळालं का नाही हा एक वादाचा विषय जरी सोडला तरी सरकारमध्ये आलं आणि पुन्हा काहीतरी वेडंवाकडं झालं, तो प्रश्न सुटला नाही तर गुंतीचा झालेला आहे. म्हणून अत्यंत काळजीपूर्वक आपण सर्वांनी यामध्ये लक्ष घालावं. राजकीय विषय जरी नसला सिद्धार्थ, तरी एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की राजकारण येणारच आहे. येणाऱ्या नोव्हेंबरच्या दरम्यान तिथे निवडणुका होणार आहेत. त्यामुळे जर आपल्याला हा दबाव वाढवता आला तर या दबाव वाढलेल्या माध्यमातून मतदान म्हणा, अमकं म्हणा, तमकं म्हणा, तर कसं तरी करून की हम तुमको निकाल देंगे ही भीती दाखवली तर कदाचित आपल्याला थोडाफार त्याचा फायदा होऊ शकतो. हे सगळंचं सगळं बौद्ध बांधवांच्या ताब्यात यावं ही मागणी आहे आणि या मागणीला बिनशर्त बिनआट पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी आज मराठा सेवा संघाच्या माध्यमातून मी इथे आलेलो आहे. जय जिजाऊ मंडळी, नमो बुद्धाय, जय भीम.
जय जिजाऊ, जय भीम.
सर्वप्रथम जिजाऊस अभिवादन करून आज आपण सर्वजण लॉर्ड बुद्धा आणि आमदार सिद्धार्थ खरात मित्रमंडळाच्या माध्यमातून बोधगया येथील महाबोधी महाविहार जो पंड्यांच्या ताब्यामध्ये आहे, शंभर टक्के बौद्धांच्या ताब्यात यावा यासाठी एक आंदोलन करत आहोत. आणि या आंदोलनाच्या निमित्ताने या आयोजित राऊंड टेबल कॉन्फरन्सचे सन्माननीय अध्यक्ष आमदार सिद्धार्थजी खरात, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपला इथे आयोजित होतो आहे, ते भंते हर्षबोधी महाथेरू, इतर सर्व उपस्थित सन्माननीय पाहुणे आणि या आंदोलनामध्ये सामील झालेले आपण सर्व आंदोलक बंधू आणि भगिनींनो, या बोधगयाचा इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे. भगवान गौतम बुद्धांनी घर सोडून बाहेर पडल्यानंतर एकोणतीसाव्या वर्षी ते बाहेर पडले आणि पस्तीसाव्या वर्षी ह्या उरुवेला नावाच्या गावी आले. तिथे महाज्ञान प्राप्तीसाठी त्यांनी उपवास केला, उपोषण केलं म्हणलं तरी चालेल. आणि नंतर त्यांना तिथे सुजाता नावाच्या एका भगिनीने खीर खायला घातली वगैरे, हा सगळा इतिहास आहे. आणि नंतर तिथे भगवान गौतम बुद्धांना बोधी, ज्याला म्हणतो आपण, एक मोठी ज्ञानप्राप्ती झाली. ते स्थळ नंतरच्या काळामध्ये बुद्धांच्यासाठी, सर्व बौद्धांच्यासाठी एक अत्यंत पवित्र महत्त्वाचं असं स्थळ झालं. तिथे वेगवेगळ्या पद्धतीने भगवान गौतम बुद्धांच्या अनुयायांनी जायला सुरुवात केली. पुढच्या कालखंडामध्ये सम्राट अशोकांना त्याची माहिती मिळाली आणि त्यांनी तिथे एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं, आज आपण ज्याला मंदिर म्हणू शकतो किंवा विहार म्हणू शकतो, अशी निर्मिती केली. बरेच दिवस ते तसंच राहिलं. नंतरच्या कालखंडामध्ये पाचव्या सहाव्या शतकामध्ये गुप्त या समुद्रगुप्त आणि सर्व त्या गुप्त सम्राटांनी तिथे पुन्हा एकदा एक चांगलं मंदिर बांधलं, विटांचं मंदिर, जे आपण सर्वजण सध्या पाहतो आहोत. तुमच्यापैकी अनेक जण तिथे गेलेले असाल. मी दोन तीनदा तिथे गेलो, परंतु अर्धवट पाहून परत आलेलो आहे. आणि तेव्हापासून हा नंतरच्या काळात जो आहे, मोगल म्हणा किंवा तुर्की, विशेषतः खिलजी वगैरे या लोकांच्या माध्यमातून, काय अडतंय का नाही का, तिथे आंदोलनं झाली आणि त्याची तोडफोड झाली. बरेच वर्ष कोणी तिकडे नंतर काही गेलेलं नव्हतं. आणि अचानक धम्मपाल नागरिक हे श्रीलंकेचे तिथे गेले. अठराशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी एक समिती स्थापन केली, बुद्ध सोसायटी ज्याला आपण म्हणतो ती स्थापन केली. आणि तिथे जे पंडे वगैरे आहे त्यांनी पाहिलं की त्याचं जे मूळ बुद्धाचं स्थान आहे, बुद्धाचं नाव आहे, बुद्धाचं कार्य आहे, बुद्धाचे विचार आहे, ते कुठल्या कुठे गेले. आणि तिथे सध्या पंडे वेगळ्या वेगळ्या माध्यमातून पिंडदान करतायत. ते पंडे सगळेचे सगळे ब्राह्मण नाहीत, इतरही आहेत, पण प्रामुख्याने ज्यांना तिकडे भूमिहार म्हणतात, ब्राह्मणांमधलाच एक प्रकार, ते तिथे जास्त पंडे आहेत. गावातल्या आजूबाजूचे सगळी ती जाधव कंपनी वगैरे तुम्हा लोकांना माहीत असेल, ते सगळे वाद आहेत. आणि आता मुन साहेबांनी सांगितलं तसं तिथे पुन्हा आपलेही मध्ये वेगळे वेगळे गटबाजी झालेले आहेत.
जवळपास आठ दहा देशांनी तिथे आपले आपले वेगळे वेगळे मठ ज्याला म्हणू आपण अशा पद्धतीचे काही निर्मिती केलेली आहे. आणि तिथल्या सगळ्यात जास्त लोकांचा तिथे जे छोटे मोठे दुकानं आहेत, व्यापारी वगैरे वगैरे, त्या लोकांचाही त्याबद्दल काही संमिश्र अशा भावना आहे की हे जर काही गेलं तर काय होईल, काय नाही, अमकं नाही तमकं नाही वगैरे वगैरे सगळं. या सगळ्या पद्धतीने आज तिथे ते वाद चालू आहे. इंग्रज गेल्यानंतर हा वाद क काय करावं काय नाही, आणि म्हणून स्वतंत्र भारतात एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये एक कायदा केला गेला. चार पंडे, चार बौद्ध आणि गया जिल्ह्याचा जो जिल्हाधिकारी राहील तो अध्यक्ष, असं ते मंडळ तिथे नेमलं गेलेलं आहे. आणि आता पूर्वी अशी अट होती की तो जिल्हाधिकारी आहे तो सुद्धा हिंदू असला पाहिजे. आता ती अट बाजूला केलेली आहे आणि आता येणारा जिल्हाधिकारी तिथे चालतोय. आपली सर्वांची जी मागणी आहे ती एकच आहे की शंभर टक्के आठशे आठ आणि अध्यक्ष नववा हे सर्व बौद्ध समाजाचे असावेत आणि ही संपूर्ण जी ती एक एरिया आहे, संपूर्ण जो तो भाग आहे, अगदी जुन्या सम्राटांच्या अशोकांच्या काळापासून नंतर त्याच्यामध्ये जे जे काही दुरुस्ती झाली असेल आज, ते सगळंच सगळं हे इथे मंदिर तुम्हाला सर्वांना कुठे मी पाहिलं होतं आपल्याला दिसतं आहे, हे सगळंच सगळं बौद्ध बांधवांच्या ताब्यात यावं ही मागणी आहे. आणि या मागणीला बिनशर्त बिनआट पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी आज मराठा सेवा संघाच्या माध्यमातून मी इथे आलेलो आहे. काही दिवसापूर्वी आमच्याकडे काही पत्रकं आले होते की ते जिल्हाधिकाऱ्याकडे द्यावं, तर हे पत्रक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सही करून जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे दिलेलं आहे. आणि आम्ही सही करणारे लोक जे आहोत ते आहे पुरुषोत्तम खेडेकर, रेखा पुरुषोत्तम खेडेकर आणि सौरभ रेखाताई खेडेकर. आम्ही तिघांनी हे सगळं दिलेलं आहे आणि आमचा पूर्णपणे यासाठी पाठिंबा आहे. मित्रांनो, आंदोलन जे आहे ते आपली तिथे ताकद कमी पडते आहे. स्थानिक लोकांचा पाहिजे त्या प्रमाणामध्ये सहभाग नाही, कारण की त्या परिसरामध्ये बौद्धांची संख्याही तशी कमी आहे, हा एक भाग आहे. या व्यतिरिक्त वेगळे वेगळे गैरसमज, आणि आता सरकार जरी भाजपचं असलं तरी आर एस एस अत्यंत पॉवरफुल झालेली आहे आणि आर एस एस तिथे सहजासहजी कोणाला येऊ देत नाही, वेगवेगळ्या पद्धतीने काही ना काही तिथे सांगत असतात. आणि तिथल्या दुकानदारांना विशेषतः त्यांनी असं भडकवलेलं आहे की इथलं जर सगळं आपलं हे वर्चस्व संपलं आणि बौद्ध इथे आले तर तुमचं कोणी काही घेणार नाही आणि तुमची सगळेचे सगळे उपाशी माराल, अशी एक तिथली बा भाग आहे. आता आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने वेगळे वेगळे बौद्ध पार्कसुद्धा आता त्या बिहार गव्हर्मेंटने चार पाच पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी एकरावरचे बौद्ध पार्क वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी सुरू केलेले आहे की तिकडे कसं काय प्रय प्रयत्न करता येईल. आता भंतेजींच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला काही करता येईल. राजकीय विषय जरी नसला सिद्धार्थ, तरी एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की राजकारण येणारच आहे. येणाऱ्या नोव्हेंबरच्या दरम्यान तिथे निवडणुका होणार आहे. त्यामुळे जर आपल्याला हा दबाव वाढवता आला तर या दबाव वाढलेल्या माध्यमातून मतदान म्हणा, अमकं म्हणा, तमकं म्हणा, तर कसं तरी करून की हम तुमको निकाल देंगे ही भीती दाखवली तर कदाचित आपल्याला थोडाफार त्याचा फायदा होऊ शकतो. परंतु लोकल लोकांमध्ये जाऊन तिथे राहणं गरजेचं आहे. काही वर्षापूर्वी तिथल्या एका बौद्धाने मोठं आंदोलन केलं होतं, त्यांना जेलमध्ये टाकलं, आता ते जेलमधून सुटलेले आहेत आणि मला असं समजलं की आता ते बौद्ध रथयात्रा काढून पूर्ण देशभर फिरणार आहेत आणि ते सगळं त्यांना मिळावं अशी त्यांची एक अपेक्षा आहे. हे एक आंदोलन जसं बाबरी मस्जिदीचं आंदोलन झालं तर बाबरी मस्जिदीच्या आंदोलनातून मुस्लिमांना काही मिळालं नाही, काही मिळालं का नाही हा एक वादाचा विषय जरी सोडला तरी सरकारमध्ये आलं आणि पुन्हा काहीतरी वेडंवाकडं झालं, तो प्रश्न सुटला नाही तर गुंतीचा झालेला आहे. म्हणून अत्यंत काळजीपूर्वक आपण सर्वांनी यामध्ये लक्ष घालावं अशी विनंती आहे. गजेंद्र आणि त्याच्या सर्व टीमने हा एक अत्यंत चांगला कार्यक्रम आयोजित केला. अशी जागरूक मंडळी जोपर्यंत आहेत तोपर्यंत निश्चितपणे काही ना काहीतरी होईल अशी माझी अपेक्षा आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांच्या सर्वांच्या या प्रयत्नातून लवकरात लवकर महाबोधी महाविहार बौद्धगया हा आपल्या ताब्यात येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
आप देख रहे हैं Lord Buddha Tv.